तिथे लंडनला गेल्यानंतर मांडवामध्ये नुसत्या चड्ड्या घालान हिंडा बंबाळ. आणि कोणी विचारलं तर सांगा, आमच्यात लग्नात एवढंच घालतात म्हणून. हे काय का बाई माणूस, कोणाचा जीव कशात तर यांचा जीव चड्ड्यात. आईनी लहानपणी घातली होती का नव्हती कोणाला माहिती. चला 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 करी सगळं ट्रंक वळकट्या बोचके बाचके हो सगळं वऱ्हाड निघायला आलं. चला हो हो चला चला, मी किनी कुंकू लावते आणि निघतेच पहा. अहो लग्न कार्य म्हणल्यानंतर थोडंफार थोडंफार मागं पुढं होतच असतंय, नाही कोण म्हणतंय. कुंकू लावते निघतेच पहा, चला चला, नाही कोण म्हणतंय. चला ना हो.